शेवगाव तालुक्यातील मौजे भावी निमगाव खरडगाव येथील आदिवासी समाजाने दिनांक 10 रोजी शेवगाव पंचायत समिती गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर यांच्याकडे विविध मागण्यांसाठी लेखी निवेदन दिले आहे. निवेदनात असे म्हटले की, भावी निमगाव येथे समाजाची 35 ते 40 कुटुंबांची लोकवस्ती गेल्या बऱ्याच वर्षांपासून वास्तव्य करत आहे. या लोकांना राहण्याच्या जागेसोबत स्मशानभूमीची अडचण आहे. गेल्या अनेक वर्षांपासून येथे वास्तव्य असूनही तेथील भिल्ल समाजाला एखाद्याचा मृत्यू झाल्यास विधी करण्यासाठी हक्काची जागा नाही. स्मशानभूमी व त्यासाठी जागा मिळण्यात यावी. येथील काही लोकांना घरकुल मंजूर झाले, परंतु जागेअभावी स्वतःचे घरकुल बांधता येत नाही. स्वतंत्रपणे ग्रामपंचायत जागा अथवा शासकीय जागेत घरकुल बांधण्यास परवानगी देण्यात यावी. स्वातंत्र्य मिळाल्यापासून अनेक वर्ष उलटूनही या समाजाच्या प्रगतीसाठी आपण ज्या पद्धतीने उचित पावले उचलायची होती त्यानुसार निर्णय घेण्यामध्ये शासन यंत्रणा कमजोर ठरत आहे. वरील मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा शेवगाव पंचायत समिती कार्यालयासमोर व्यापक स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जनशक्ती विकास आघाडीचे ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी दिला आहे. यावेळी भावी निमगाव खरडगाव येथील आदिवासी समाजाने शेवगाव तालुक्याचे गटविकास अधिकारी यांना विविध मागण्यासाठी निवेदन देताना समाजातील महिला व पुरुष उपस्थित होते.
शेवगाव तालुक्यातील आदिवासी समाजातील भावी निमगाव व खरडगाव या येथील स्त्री पुरुष घरकुलाच्या मागणीसाठी आणि स्मशानभूमीच्या मागणीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. जे स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष झाले तरी या लोकांच्या मूलभूत गोष्टी यांना प्राप्त झालेल्या नाहीत. त्यामुळे या गोष्टी मिळाव्यात, अन्यथा न भूतो न भविष्यती अशा मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.